शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची पंच्याहत्तर टक्के रक्कम चोवीस तासात जमा होणार, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. आपण कालच्या व्हिडिओमध्ये जिल्ह्यांची यादी पाहिली होती. आज आपण आपल्या गावांची यादी पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव गावं पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. जालन्यामधील एकशे चौवेचाळीस गावं हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. बीडमधील चौसष्ट गावं, यवतमाळमधील एकशे एकसष्ट गावं, नाशिकमधील सत्तेचाळीस गावं, नांदेडमधील एक्क्याण्णव गावं, परभणीमधील त्र्याहत्तर गावं, लातूरमधील एकशे वीस गावं, वाशिममधील एकशे बारा गावं, अकोल्यामधील एकशे सेहेचाळीस गावं, कोल्हापूरमधील त्र्याहत्तर गावं, छत्रपती संभाजीनगरमधील एकशे एकोणीस गावं, तर जळगावमधील मित्रांनो एकशे पाच गावं हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. मित्रांनो, ही होती गावांची यादी. उर्वरित यादी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.